43 माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया आपल्याला माहीतच आहे की 12/4/2024 पासून सुरू झालेली आहे. त्यानुसार 12/4/2024 ते 19/4/2024 या नामनिर्देशन स्वीकारण्याच्या कालावधीमध्ये एकूण 42 उमेदवारांची 55 नामनिर्देशन पत्र दाखल झाली होती. दिनांक 20/4/2024 रोजी या नामनिर्देशन पत्रांची छाननी होऊन एकूण आपले 38 उमेदवारांची 47 नामनिर्देशन पत्र वैध ठरवण्यात आली होती. तसंच 4 उमेदवारांची 8 नामनिर्देशन पत्रही अवैध ठरवण्यात आली होती. आणि उमेदवारी अर्ज माघारी घेण्याकरिता आयोगाने दिलेल्या कालावधीत दिनांक 22/4/2024 पर्यंत एकूण 6 उमेदवारांनी माघार घेतलेली आहे. 6 उमेदवारांची नावं जरा यादी द्या. हां, यादी सर्क्युलेट करते आपल्याला. तर छाननी अंती माघारी अंती आता 43 माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता अंतिमतः 32 उमेदवार निवडणूक लढवणार असून त्यांची यादी आपल्याला सेवनेनुसार मी देणार आहे. तसंच आपल्याला 16 मार्चपासून जी आचारसंहिता आपली लागू झालेली आहे त्याचे डूज अँड डोंट्स आपल्याला माहीत आहेत. त्याची यादी एक खिडकी कक्षातून पुरवण्यात आलेली आहे. तर एकूण जे 43 माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीकरता मतदान करणाऱ्या मतदारांची जी संख्या आहे ती 19,96,100 म्हणजे 100 एवढी आहे. त्यापैकी पुरुष मतदार जे आहेत 10,35,678 आणि स्त्री मतदार आहेत 9,55,706 आणि अदर जेंडर आहेत इतर मतदार 70. यात 4,900 इतर 70 70 आणि 4,938 हे सैनिक मतदार आहेत. आणि फलटण जो आपला 255 फलटण आहे त्यामध्ये 8 ओव्हरसीज वोटर्स आहेत, त्यापैकी 6 पुरुष आणि 2 महिला आहेत. त्यानंतर 43 माढा मतदारसंघामध्ये एकूण 2030 एवढी मतदान केंद्र आहेत. शहरी 252 आणि ग्रामीण 1778. तसेच एकूण 18 मतदान केंद्र जी आहेत ती संवेदनशील आहेत, क्रिटिकल पोलिंग स्टेशन. या लोकसभा मतदारसंघातील 1027 मतदान केंद्रांवरती वेबकास्टिंग करण्यात येणार आहे.
या 2030 मतदान केंद्रापैकी 10 ही युवा चलित मतदान केंद्र आहेत, 12 ही महिला संचलित आहेत आणि 6 ही दिव्यांग संचलित मतदान केंद्र स्थापन करण्यात आलेली आहेत. आपल्याकडे 43 माढा मतदारसंघामध्ये 85 वर्षावरील 32,144 एवढे जे मतदार आहेत ते याच्यामध्ये 85 वर्षावरील आहेत. दिव्यांग मतदार जे आहेत ते 14,232 आहेत आणि अत्यावश्यक सेवेमधील जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत ते 366 आहेत. अशा एकूण 46,742 मतदारांना आपण 12D आपल्याला माहिती आहे होम वोटिंग करायचं आहे त्यांना पाहिजे किंवा नाही यासाठीचं अर्ज वाटप करण्यात आले होते अर्ज. त्यापैकी 85 वर्षावरील 1652 दिव्यांग मतदार, 1652 मतदार 85 वर्षावरील, दिव्यांग मतदार 212 आणि अत्यावश्यक सेवेमधील कर्मचारी जे आहेत ते 362 एकूण
हे नोंदणी झाली.
हे झालेले आहेत. म्हणजे 1652 जे आहेत मतदार 85 वर्षावरील त्यांचं होम वोटिंग होणार आहे आणि 212 दिव्यांग मतदारांचं. आणि अत्यावश्यक सेवेमधील जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत त्यांचं इथेच आम्ही पोस्टल बॅलेटचं वोटिंग फॅसिलिटेशन सेंटर ठेवणार आहोत. ते जिल्हास्तरावरच ते होणार आहे. तसंच EDC जे आपण EDC ज्याला म्हणू, आमच्याकडे जे स्टाफचं रँडमायझेशन जे झालं आहे ते एका PCमध्ये झालेलं आहे. PC आमच्यातले परंतु काही बार्शीमध्ये जातात, बाकी आपलं PC wise randomisation असल्यामुळे आपल्याकडे इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट ज्यांना आम्ही वितरित करू आणि आपले कर्मचारी त्याच पोलिंग बूथवर जिथे त्यांची ड्युटी आहे तिथे मतदान करू शकतील असे 6,950 मतदार याच्यामध्ये होतील.